नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी व्यवस्थापनामध्ये वेगळ्या वेगळ्या बुरशीनाशकाचा वापर प्रत्येक फवारणीमध्ये करत असतो. आता आपल्या कपाशीला शेवटच्या दोन फवारण्या बहुतेक होतील, तर या दोन फवारण्यामध्ये आपण कोणते बुरशीनाशक वापरावे याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. आता शेतकरी मित्रांनो, या दोन फवारणीमध्ये तुम्ही दोन बुरशीनाशक कोणते वापरायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कपाशीला बोंड धारणा झाल्यानंतर आणि उष्ण तापमान जेव्हा सुरू होते तेव्हा आपल्या कापूस पिकावर दहिया या रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. आपल्या पिकाला दहिया रोगामुळे खूप जास्त नुकसान होत असतं. याचा आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दह्या आपल्या पिकावर आल्यानंतर आपल्या पिकावर पांढरा पिठासारखा थर तयार होतो पानावर आणि आपल्याला बरेच त्यापासून पातेगळ, बोंडगळ देखील बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या दह्या या रोगाच्या नियंत्रणासाठी सगळ्यात बेस्ट बुरशीनाशक जे मार्केटमध्ये आहे ते आहे कॉन्टॅक्ट प्लस. या कॉन्टॅक्ट प्लसमध्ये तुम्हाला HEXACONAZOLE हा घटक बघायला मिळतो. जबरदस्त रिझल्ट दहिया या पिकावर या कॉन्टॅक्ट प्लसचा आहे. आपण या दोन फवारण्यापैकी पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही आता कॉन्टॅक्ट प्लस हे बुरशीनाशक वापरा. दुसरी जी शेवटची आपली फवारणी असणार आहे त्या फवारणीमध्ये तुम्ही हारू हे जे फंगीसाईड बुरशीनाशक आहे याचा वापर नक्की करा, ज्यामध्ये तुम्हाला ट्युबिकॉनाझॉल प्लस सल्फर हे बघायला मिळतं. आता त्याचा वापर आपल्याला शेवटच्या फवारणीमध्ये का करायचा? शेतकरी मित्रांनो, ट्युबिकॉनाझॉल हा जो घटक आहे हा फंगीसाईड आपल्याला ट्रायझोल ग्रुपचा बघायला मिळतो, ज्याचं कार्य आहे की फळसड थांबवणं हे या ट्युबिकॉनाझॉलचं मुख्य कार्य आहे. नक्की शेतकरी मित्रांनो, आपली जी फळसड बोंडसड होणार आहे त्याला नियंत्रित करण्याचं काम हे ट्युबिकॉनाझॉल घटक करत असतो. त्यासोबतच आपल्याला सल्फर दिलेला आहे. सल्फरने जमिनीतील अन्नद्रव्य अपटेक चांगल्या पद्धतीने होतो आणि आपल्या पिकातील फळाचे वजन वाढलेले बघायला मिळते. त्यामुळे आपण या दोन फंगीसाईडचा बुरशीनाशकाचा वापर या दोन फवारणीमध्ये नक्की करा. कॉन्टॅक्ट प्लस ज्यामध्ये की HEXACONAZOLE घटक आहे, हे HEXACONAZOLE घटक असणार आपल्याला दह्यावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जबरदस्त हे नियंत्रण मिळवतं. त्यासोबतच शेवटच्या फवारणीमध्ये तुम्ही हारू हे फंगीसाईड वापरू शकता किंवा तुम्हाला बुस्टरचं परिसचं एक विसल्प या नावाने बुरशीनाशक मिळतं, त्यामध्ये देखील या हारूचा ट्युबिकॉनाझॉल प्लस सल्फर हाच घटक आहे. त्याचा वापर देखील आपण प्रतिपंपासाठी 30 ते 35 ग्रॅम करू शकता आणि कॉन्टॅक्ट प्लसचा वापर देखील आपल्याला 30 ml प्रतिपंप करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला न चुकता आपण सबस्क्राईब करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.